Start with the laziness.
तुमचा अनुभव आम्हाला ऐकायचा आहे बरं का, जपून ठेवतो.
Okay, सगळ्यात पहिले मी माझ्या बॉडीबद्दल बोलतो. अं, आठवड्यातून म्हणजे मी आठ गोळ्या घेत होतो वीस रुपयाच्या ओमीच्या, आणि त्या दोन आठवड्यात संपवायचं टार्गेट राहत होतं. एवढी ॲसिडिटी, कारण अकरा वाजता जेवायचं रात्री आणि अं, सकाळी दहा वाजता उठायचं आणि तिथून फ्रेश होऊन अं, मग एक तर घरी जेवायचं किंवा मग रात्री अं, दुपारी दोन तीन चार वाजता जेवायचं, असं सगळं शेड्यूल होतं. त्यामुळं शरीराचा सगळा कचरा, म्हणजे चोथा म्हणतो ना, तो चोथा झालेला होता. आणि ॲसिडिटी असेल, अं, जळजळ असेल. आणि एक अं, फेब्रुवारीमध्ये ना मला ई सी जी करायचं काम पडलं. सरांना दाखवलाही मी तो. हा, कारण अं, डॉक्टरना सांगितलं की ही जर काय ॲसिडिटी तुमची कंटिन्यू राहिली अजून चार सहा महिने तर तुम्ही अं, तुम्हाला अटॅक येण्याची चान्सेस आहे.
हम्म बरोबर.
म्हणजे ते अं, जो सिमटम्स आहे तो म्हणजे मेन ॲसिडिटी असते. आणि जसा ग्रुप आता जॉईन करून एक जवळपास तीस दिवस झाले, तर त्याचं श्रेय मी म्हणजे सगळ्यांनाच आहे, पण सचिन शि- अं, शिंदे सरांना मी फॉलो मागच्या तीन महिन्यापासून करत होतो.
सगळ्यांना.
आज जाऊ उद्या जाऊ, त्यांच्या हिच्यात मेसेजही असतील, अं, सर कधी जमेल मग, म्हणजे हा मग सर म्हणत तुम्ही कधी या. म्हटलं तिथं काय असतं बाबा काय नाही, जसं नेमकं तुमचं रजिस्ट्रेशन करायचं की काही फी आहे, म्हणजे काही प्रोसेस आहे का, ते म्हणत तुम्ही तिथं येऊन फक्त उभे राहा, बाकी तुमचं सगळं सगळं आम्ही करून घेऊ जे काय आहे ते. आणि तेव्हापासून आजपर्यंत जर का पाहिलं तर म्हणजे खूप चेंजेस आहे. गोळी घ्यायचं काम नाही, काय नाही काय नाही. आणि रोज त्या तिकडनं जाताना इथं ज्यावेळेस पाहतो ना, या जागेची आठवण येते, अरे आपण इथं सकाळी असतो. आणि रात्री येताना एक वेळ असं, आता काल परवा बायको आणि आम्ही सोबत होतो, तिला म्हटलं आम्ही इथं इथं गाड्या लाग- लागलेल्या सगळ्या, म्हटलं आम्ही इथं अं, हे करतो बरं. तर ती शॉक झाली, इथं नांदेड सिटीत असं काहीतरी चालतंय. आणि सगळ्यात महत्वाचं सांगतोय, अं, म्हणजे मी अं, एकदम गेलेला माणूस होतो. नाही गेलेला म्हणजे इनकेस काय आहे, अं, सकाळी आमच्या डिग्रीचे पेपर नऊ वाजता राहत होते, तर दरवर्षी दोन ते तीन पेपर माझे स्किप होत होते, का झोपामुळं फक्त. म्हणजे बरेचसे काही हा हा तर म्हणजे इतकं काही अं, हेच नव्हतं, म्हणजे काही कसं जगायचं, पाहू करू बघू काय पाहून घेता येईल अशा प्रकारातला माणूस होतो.
नाही नाही खूप
पण मागच्या अं, महिन्यापासून एकदम शेड्यूल आलाय, सगळ्या सगळ्या गोष्टी शरीरामध्ये ट्रान्सफॉर्म झालं आणि सगळं क्रेडिट सर जरी तुम्ही अं, ते क्रेडिट घेणार नाहीये
घेत नसेल.
नाही घेतलं.
पण अं, म्हणजे आम्ही ते तुम्हाला देणारच, काय म्हणजे तुम्ही नाही म्हणले तरी देणारच आम्ही तुम्हाला.
ते
आणि हा आणि सगळ्यात महत्वाचं, अं, मी इथं येतो का याच्यात आमच्या मित्र परिवारामध्ये शर्यत लागली की बघ हा खरंच जातोय का, त्यांनी शर्यत लावली एकमेकांशी, हा काही जात नाही काय.
ते देणार आहे.
तर ते काल आता एक एका जणांना तिथं अनुभवलं, ज्यावेळेस मी सरई होते चढत होतो त्यावेळेस अर्ध्या मधात मला तो भेटला आणि त्यानं त्याच्या जवळचं ड्रायफ्रूट आणि ते मला दिलं आणि त्याला एवढा आनंद झालाय की बाबा हा माणूस इथं येऊ शकतो. कारण तो माझ्या पंचमच्या गेटमधून आहे ना पंधरा ते वीस वेळा मी फोन बंद, तो आला मी फोन बंद करून येतो. मी त्याला नवी पेठमधून बोलत होतो आज आपण जाऊया चालायला, पंधरा ते वीस वेळा वापस गेलाय फोन. आणि माझा फ्लॅटचा फ्लॅटचा नंबर मी त्याला सांगितला नाही. म्हटलं इन केस जर का हा वर आला आणि मला दरवाजा वाजवला चाल म्हटला हा, तर त्याला मी तीन महिने फ्लॅटचा नंबरच नाही सांगितला. असं हे सगळं आहे. आता काय होते, मागच्या पंचवीस तीस वर्षापासून शरीराला ही सवय लागली. एखाद्या वेळेस काय होतं, आम्ही आता खोटं बोललं जातं की सर हे होतं ते होतं, पण ते खोटं दहा टक्केच आहे आता काय, मग नव्वद टक्के जेन्युइन प्रॉब्लेम आहे.
ना ना, ते कुणी काही बोलू ना, मला खोटं काय ते
हा हो हो हो
कळतं, समजून
लगेच कळून येतं.
हो हो हा म्हणजे असं सगळं आहे.
जाते.
त्यामुळं सगळ्यांचं तुमचं सगळ्यांचं मी म्हणजे ऋणीच म्हणता येईल, कारण एक फॅमिलियर ग्रुप झालेला आहे, असं काही हे नाहीये काय. त्यामुळं सगळ्यांचं आभार.
वा वा वा, धन्यवाद.